पूर्णानगर येथील सर्व बौद्ध उपासक आणि उपासिका जे घरामध्ये बसलेले आहेत, त्या सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना विनंती आहे, आपण या ठिकाणी यावं. आजचा हा कार्यक्रम तुमचा आहे, तुमच्यासाठी आहे आणि सार्वजनिक भीमबुद्ध जयंती मंडळ यांच्याकडून सुंदर असा कार्यक्रम आज ठेवण्यात आलेला आहे. यासाठी तुम्हा सर्वांची उपस्थिती या ठिकाणी प्रार्थनीय आहे. म्हणून जे घरामध्ये बसलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका आहेत, नवतरुण आहे, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सूचना विनंती, आपण या ठिकाणी येऊन आपली जागा रिक्त करायचा आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा प्लीज सगळ्यांनी. सुंदर असा कार्यक्रम आहे. सन्माननीय प्राध्यापक अविनाशजी नाईक सर, जागा असावं भीमाचं पिल्लू जागा असावं, यांच्या आगमनाची वेळ आता झालेली आहे. सर्वांना विनंती आहे, टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय प्राध्यापक अविनाशजी नाईक सर यांचं आपण स्वागत करूया टाळ्यांच्या गजरामध्ये. यशोगाथा महासूर्याची, महाराष्ट्र राज्य, कर्नाटक राज्य, आंध्र प्रदेश, विदर्भ धुमाकूळ घालून आलेला सन्माननीय प्राध्यापक अविनाशजी नाईक सर यांचं आगमन झालेलं आहे. आणि त्यानंतर मी सूत्र सरांच्या हातामध्ये देतोय.
जय भीम. जोराने म्हणा. तिकडे काहीतरी म्हणतात, तिकडे काहीतरी म्हणतात. जय भीम. आवाज वाढवा. पुन्हा एकदा जय भीम. काही काही जण फक्त पाहतात कसा जय भीम आहे. चलो, तुमच्यासाठी. आवाज नाही आला. हॅलो, मॉनिटर नाही. हॅलो, वाढव, वाढव. Hello, check, check, okay. Delhi दे थोडा. ऑर्गनचा आवाज वाढव थोडासा, ऑर्गनचा. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर, तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझी पोर पुसू लागली रे. वैऱ्याच्या, वैऱ्याच्या दारात जाऊन, वैऱ्याच्या दारात जाऊन तुझी पोर बसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. Hello, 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 hello. तुझी पोर पुसू लागली, वैऱ्याच्या दारात जाऊन, वैऱ्याच्या दारात जाऊन तुझी पोर बसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली. पावली तुझी भीमसेना, पावली तुझी भीमसेना, इथे.
सरदार कोणी दिसेना, इथे सरदार कोणी दिसेना. बांगली तुझी भीमसेना, बांगली तुझी भीमसेना, इथे सरदार कोणी दिसेना, इथे सरदार कोणी दिसेना. बाबासाहेब गेल्याच्या नंतर आम्हाला कोणी वाली आम्ही सैरावैरा झालो. आजही तीच कंडिशन. बिनधन्याच्या या फौजेला, बिनधन्याच्या या फौजेला सारी दुनिया हसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर हसू लागली. आवाज वाढवा. तूच माळी खळा राखणारा, तूच माळी खळा राखणारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा. तूच माळी खळा राखणारा, तूच माळी खळा राखणारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा. बाबासाहेब म्हणतात, मला ही माणसं यासाठी भीत नाही की माझ्या मागे एवढा मोठा समाज आहे, बेस द्यायला थोडा. मी एवढ्या मोठ्या पुस्तकांचा वाचक आहे, मी इतकी मोठी पुस्तकं लिहिली आणि म्हणून हे भितात मला असं नव्हे. उत्तमदा, मला म्हणून हे असे भितात असे नव्हे, तर माझं चरित्र स्वच्छ आहे, माझ्या चरित्रावर डाग नाही आहे आणि म्हणून हे लोक मला भितात. आणि यांचं चरित्र मला माहिती आहे म्हणून मला हे भितात. शियाने या पत्रकाराने एकदा प्रश्न विचारला होता बाबासाहेबांना, 1954. आणि प्रश्न विचारल्यानंतर शियान म्हणते, बाबासाहेब, या महात्मा गांधींना सर्वच्या सर्वच लोक, देशातल्या सर्वच माणसं महात्मा म्हणतात, त्यांना तुम्ही महात्मा का म्हणत नाही? बाबासाहेब म्हणतात, मिस्टर शियान, जिनके पास आत्मा ही नहीं है वो कहाँ के महात्मा है? आणि मी कशासाठी म्हणायचं त्यांना महात्मा? तूच माळी खळ राखणारा, तूच माळी खळ राखणारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा. या मळ्यातच, या मळ्यातच तुझ्या रे पाठी, या मळ्यातच, या मळ्यातच तुझ्या रे पाठी, सारी ढोर पुसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे, तुझी पोर पुसू लागली रे. बाबासाहेबांना पुन्हा एक प्रश्न होता. बाबासाहेबांना म्हणतात, बाबासाहेब तुमच्या काँग्रेसमध्ये गेले, त्याचं कसं? बाबासाहेब म्हणतात, अरे मी दगड आहे. काय म्हणतात बघा, बाबासाहेब काय म्हणतात? बाबासाहेब म्हणतात, मी दगड आहे, पाण्यात जरी टाकलाय तरी मी विरघळणार नाही. मी काय ढेकूण आहे का मातीचं, पाण्यात टाकल्यावर विरघळून जाईल? नव्हे. तुम्हीही तसंच राहायचं, जिथं काम करायचं तिथं काम करायचं, पण आपला जो अस्तित्वाचा भाग आहे तो अस्तित्वाचा भाग कधी तुम्ही तुमच्याजवळून सोडू नका. म्हणजे तुमचा स्वाभिमान गहाण राहणार नाही. आणि ज्या दिवशी तुमचा स्वाभिमान गहाण राहील त्या दिवशी तुम्ही गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेब म्हणतात, बजाव ताली एक बार जोर से. तूच माळी खळ राखणारा, तूच माळी खळ राखणारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा, काय वर्णू बा तुझा दरारा. या मळ्यातच, या मळ्यातच तुझ्या रे पाठी, सारी ढोर पुसू लागली. तुझ्या खुणा भीमराया तुझी पोर पुसू लागली. मी ज्यावेळेला पूर्ण शहरात आलो गोंदियावरून, त्यावेळेला एका माणसानं मला एक विचार सांगितला. पूर्णेची आतापर्यंत जी जयंती होती ती मला माहिती नाही कशी होती. माझे दादा होते आणि मग त्यांनी सांगितलं की ही जयंती स्वाभिमानी जयंती आहे आणि ते स्वाभिमानी जयंती करण्याचं काम उत्तम दादांनी केलं. एकदा टाळ्या वाजवा उत्तम दादांसाठी. किसी को भी पैसा नहीं लिया, ये खाली समाज का पैसा है. हम भी कुछ कम नहीं है, हे दाखवायचं होतं आम्हाला. बजाव ना ताली, बजाव ना तुम्ही. अरे हा स्वाभिमान आहे. बाबासाहेब म्हणतात भाकरीपेक्षा स्वाभिमानाला महत्व द्या. म्हणजे हा स्वाभिमान तुम्हाला गुलाम होण्यापासून वाचवेल. जर गुलाम जर व्हायचं जर असेल तर दुसऱ्याच्या ओंजळीचं तुम्ही पाणी जर पिलात तर ते ओंजळ केव्हा तुमचे सांडून जाईल तुमचा पत्ता चालणार नाही आणि तुम्हाला केव्हा गुलाम व्हाल तेव्हा तुम्हाला पत्ता चालणार नाही. आणि म्हणून ही जयंती देवरा दादा, प्रकाश दादा इथे आहेत, ते चळवळीचं मोठं नाव आहे. या माणसांकडे पाहिल्यानंतर अशी ऊर्जा येते माणसाला. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया. जर समजा जर असं झालं नाही, तुझी पोर पुसू लागली, तुझी पोर पुसू लागली रे. शिक्षणाची परवड झाली, शिक्षणाची परवड झाली. काय झालंय? शिक्षणापासून परावृत्त केले पोरांनी. फेसबुक, ट्विटर, इन्स्टा आणि व्हॉट्सअप या 1.5 जीबी 2 जीबीवर आमचा जीव घेतला यांनी. तुमची पोरं कट्ट्यावर बसून फक्त फेसबुक पाहतात, व्हॉट्सअप पाहतात, गुड मॉर्निंग, गुड नाईट एवढंच करतात. तिकडला मेसेज तिकडे फॉरवर्ड करतात, तिकडला मेसेज तिकडे फॉरवर्ड करतात, दुसरं काहीच करत नाही. कारण यांना नोकरीपासून परावृत्त करायचं आहे. आमचं आरक्षण गेलंय, लक्षात ठेवा. आणि मग काय करावं लागेल आम्हाला? आता आम्हाला सावधान राहावं लागेल, सजग राहावं लागेल आणि आम्हाला शिक्षणाचं जे काही महत्व आहे ते एकमेकांना पटवून द्यावं लागेल, तरच आमचं काही खरं आहे, नाही तर काही खरं नाही. आणि म्हणून मनी नाही निराशा तरीही, मनी नाही निराशा तरीही, पिढी आणावी वठणीवरी, पिढी आणावी वठणीवरी, पिढी आणावी वठणीवरी, पिढी आणावी वठणीवरी. लेखणी त्या प्रताप सिंगवाणी, लेखणी त्या प्रताप सिंगवाणी, या करिता हसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर हसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर पुसू लागली रे. तुझी पोर पुसू लागली रे. वैऱ्याच्या दुश्मनाच्या या पंगतीला तुझी पोर बसू लागली. तुझ्या पाऊल खुणा भीमराया, तुझी पोर बसू लागली. तुझी पोर बसू लागली. तुझी पोर बसू लागली. तुझी पोर बसू लागली.
पुष्पाबाई विश्वनाथ भवरे यांच्या.